नगरमधील भिंगार येथे माजी खासदार सुजय vikhe पाटील यांच्या विकास निधीतून 2 कोटींच्या कामाचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते करण्यात आलाय.
माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या विकास निधीतील 2 कोटींच्या कामाचा शुभारंभ लिंगायत गवळी समाजाच्या स्मशानभूमीला संरक्षण भिंत घालण्यास प्रारंभ. माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe यांच्या विकास निधीतील 2 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभयराव आगरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. लिंगायत गवळी समाजाच्या बुऱ्हानगर रोडवरील स्मशानभूमीला संरक्षण भिंत घालण्याचा प्रारंभ बालब्रह्मचारी सिद्धाजी आप्पा यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आला. ओमकार जंगम यांनी मंत्रपठण केले. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभयराव आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि विश्व हिंदू महासंघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद चवंडके यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोद्रे, नगरसेवक रवींद्र लालबोद्रे, माजी नगरसेवक विष्णू घुले, भिंगार अर्बन बँकेचे संचालक नामदेव लंगोटे, भिंगार भाजपचे माजी शहराध्यक्ष शिवाजी दहीहंडे आणि कारभारी ठक्कप्पा लंगोटे, भीम लालबोद्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश नामदे यांनी प्रस्तावित करताना माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी दूरध्वनीने केलेल्या नियोजनामुळे आजही त्यांच्या कार्यकाळामधील विकास कामे सुरू आहेत. त्यांनी आखलेल्या विकास आराखड्यानुसार 2 कोटींच्या कामांना मंजुरी मिळाल्याने त्या कामांचा शुभारंभ बालब्रह्मचारी सिद्धाजी आप्पा यांच्या जयंती दिनी होत आहे, याचा विशेष आनंद होत असल्याचे त्यांनी सांगितले. अभय आगरकर यांनी भाजपकडे असलेले दूरदृष्टीचे नियोजन या निमित्ताने नगरकरांना पाहावयास मिळत आहे, असे सांगताना माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe यांनी केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. केंद्रात आणि आपल्या राज्यात महायुतीचे सरकार असल्याने विकास कामांचा हा रथ दौडतच राहणार आहे, असे ते म्हणाले. श्रीफळ वाढवून संरक्षण भिंत उभारणीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी कॉन्ट्रॅक्टर मुजाहिद मतीन सय्यद, आसाराम घुले, राम बारसे, आसाराम चवंडके, सागर चवंडके, रोहिदास नामदे, शंकरराव बहिरट, अण्णा शहापूरकर, सदाशिव नागपुरे, शंकरराव औरंगे, मुकुंद घुले, राजू बहिरट, देविदास नामदे, नंदू नायकू, प्रदीप हरबा, बाहू लंगोटे, बाळू शहापूरकर आदी लिंगायत गवळी समाज बांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी भिंगारमधील लिंगायत गवळी समाजाच्या स्मशानभूमीला संरक्षण भिंत घालण्याची मागणी महेश नामदे, सुनील लालबोद्रे आणि रवींद्र लालबोद्रे यांच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
या ठिकाणी गवळी समाजाच्या मशानभूमीच्या कामाच्या शुभारंभानिमित्त आपण सर्व जमलेले सर्व समाज बांधव, गेल्या अनेक वर्षापासून या मशानभूमीची संरक्षक भिंत जी आहे ती या ठिकाणी उपलब्ध नसल्या कारणामुळं किंबहुना संरक्षक भिंतच या ठिकाणी नसल्या कारणामुळं समाज बांधवांना फार मोठ्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागत असे. आणि गेल्या 2 वर्षापासून आमचे जिल्हा सरचिटणीस नामदे असतील, शहर शिवसेनेचे सुनील लालबोत्रे असतील, नामदेवराव असतील आणि इतर सर्व समाज बांधव या ठिकाणी सर्वजण भारतीय जनता पार्टी म्हणून मी जिल्हाध्यक्ष असल्या कारणामुळं नेहमी माझ्याकडे फॉलोअप करत होते. मी माननीय डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील माजी खासदार यांना विनंती केली आणि त्या निमित्तानं त्यांनी या मशानभूमीसाठी आणि इतर कामांसाठी जवळपास 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल खासदार साहेबांचे मी आभार मानतो आणि आज या कामाचा शुभारंभ झाला असं मी जाहीर करतो.
आज या ठिकाणी डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांच्या निधीतून भिंगार शहरामध्ये 2 कोटी जो निधी उपलब्ध त्यांनी करून दिला आहे, त्या कामाचा शुभारंभ माननीय जिल्हाध्यक्ष श्री अभय आजी आगरकर यांच्या हस्ते स्मशानभूमीची संरक्षण भिंत करून भिंगारच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. या कामासंदर्भात जे कोणी याविषयी प्रोपोगंडा हे करतोय की लेट केलं जातं आहे, अमकं केलं जातं आहे, असा केविलवाला प्रयत्न हे फक्त प्रसिद्धीसाठी केला जातो आहे की ज्यांना प्रसिद्धी मिळाली पाहिजे. त्यांना माहिती आहे काम चालू होणार आहे 4 दिवसामध्ये, त्यांना माहितीच होतं काम चालू होणार आहे. फक्त केविलवाना प्रयत्न करायचा आणि प्रसिद्धी प्राप्त करायची आणि असं दाखवायचं की मी केलं आहे आणि सर्व केलं आहे. हा सर्व निधी माननीय पालकमंत्री साहेब राधाकृष्ण vikhe पाटील आणि vikhe आपले माजी खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या दूरदृष्टीने भिंगार शहरामध्ये त्यांनी निधी दिलेला आहे आणि त्यांचेच सर्व भिंगारचे सर्व रहिवासी ऋणी आहे. या सांगायचं तात्पर्य असं की या विषयासंदर्भात कोणीही प्रोपोगंडा न करता कामाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून आपण भिंगारचा विकास संदर्भात आपण सहकार्य केलं पाहिजे. केविलवाना प्रयत्न करून प्रसिद्धी करायची आणि चुकीच्या माध्यमातून पत्रकबाजी करायची हे अत्यंत चुकीचं आहे, चुकीचं धोरण आहे. यासाठी मी सर्व भिंगारवासींना आश्रित करतो की सर्व कामं रेग्युलर सुरू झालेले आहे आणि पूर्ण होतील अशी ग्वाही देतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.